माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये पूर्वमौसमी वादळी वाऱ्याने थैमान घातला असून वीज यंत्रणेला याचा सर्वाधिक फटका बसला आहे. solapur जिल्ह्यातील या वादळी वाऱ्यामध्ये 1280 खांब कोसळले आहेत. परिणामी 26 वीज उपकेंद्रांना वादळाचा फटका बसला आहे. तांदुळवाडी, रेनगर, देवडी, अचकदानी, कटफळ, जामगाव, रातंगण, वैराग अशी 8 उपकेंद्रे सुरू असून अजून ते बाकी आहेत. या उपकेंद्रांना सुरू करण्याचेही प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच solapur शहर व जिल्ह्याला अवकाळीच्या पावसाचा नेहमी तडाखा बसू लागला असून solapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली असता या वादळी वाऱ्यात जिल्ह्यातील 163 घरांची पूर्णतः पडझड झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील 140, मंगळवेढा तालुक्यातील 21 आणि मोहोळ तालुक्यातील 2 घरांचा त्यामध्ये समावेश आहे. जिल्हा प्रशासनाने संकलित केलेल्या अहवालातील ही माहिती आहे. 163 घरांची पडझड झाली असून 2 व्यक्तींसह 13 जनावरांचा मृत्यू, 1637 शेतकरी देखील बाधित झाले आहेत. solapur जिल्ह्यातील 1106 घरांची अंशतः पडझड झाली असून त्यामध्ये मंगळवेढा तालुक्यातील 388, दक्षिण solapur तालुक्यातील 270, पंढरपूर तालुक्यातील 162, उत्तर solapur तालुक्यातील 11, बार्शी तालुक्यातील 30, मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय अखत्यारीतील 59, माढा तालुक्यातील 80, करमाळा तालुक्यातील 15 असे मोहोळ तालुक्यातील 75 तर सांगोल्यातील 6 घरांची पडझड झाली आहे. या अवकाळीचा तडाखा पंढरपूर तालुक्यातील व एक मोहोळ या तालुक्यातील एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. वादळी वारे अवकाळी पावसामुळे मोठ्या 13 जनावरांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये मोहोळ तालुक्यातील 5, सांगोला तालुक्यातील 3, मंगळवेढा व दक्षिण solapur तालुक्यातील प्रत्येकी 2 तर बार्शी तालुक्यातील एका मोठ्या जनावराचा समावेश आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.